बीडमध्ये कोणाचीही दादागिरी खपवून घेतली जाणार नाही, वाल्मिक कराडच्या प्रश्नावर देवेंद्र फडणवीसांचा इशारा. बीडमधील सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील कोणत्याही आरोपीला सोडणार नाही. बीडमध्ये कोणाचीही दादागिरी खपवून घेतली जाणार नाही, असा इशारा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिला आहे. बीडचे पालकमंत्रीपद कोणाला द्यायचं हे मी अजितदादा आणि शिंदेसाहेब ठरवू, अशी माहिती त्यांनी दिली. बीडचे पालकमंत्रीपद मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्र्यांनी घ्यावे अशी मागणी भाजपाचे आमदार सुरेश धस यांनी केली आहे. त्यावर देवेंद्र फडणवीसांनी प्रतिक्रिया दिली. संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराड हाच प्रमुख सूत्रधार असल्याचा आरोप करत आमदार सुरेश धस यांनी हा आरोप केला आहे. देवेंद्र फडणवीसांनी बीडचे पालकमंत्रीपद घ्यावं अशी मागणी त्यांनी या आधी केली होती. सरपंच संतोष देशमुख प्रकरणात भाजप आमदार सुरेश धस यांनी एक नवा खुलासा केला आहे. सुरेश धस यांनी पत्रकार परिषद घेतली आणि हत्या प्रकरणी लवकरच SIT स्थापन होईल अशी माहिती दिली. SITमध्ये कोण असणार हे माहीत नाही, पण त्या आदेशावर मुख्यमंत्र्यांची सही झाल्याची माहिती आपल्याला त्यांच्या सचिवांनी दिली असल्याचा दावा सुरेश धस यांनी केलाय. बीडचा आका हाच 302चा प्रमुख सूत्रधार असल्यानं तो लवकरात लवकर आत गेला पाहिजे असंही धस यांनी म्हटलंय. वाल्मिक कराडचा संबंध खंडणी प्रकरणाशी असल्याचं आधी मला वाटलं होतं, पण या हत्याकांडाचा प्रमुख सूत्रधार तोच असल्याचं माझं मत आहे, असंही सुरेश धस यांनी म्हटलेलं आहे.
मला असं वाटतं की महाराष्ट्र हा देशातल्या कुठल्याही राज्यापेक्षा सेफ राज्य आहे. खरं म्हणजे प्रत्येक घटनेचं इतकं राजकीयकरण हे शोभत नाही. त्यांना केवळ राजकारण करायचं आहे, त्यांना जाती जातीमध्ये विद्वेष तयार करायचा आहे, तेवढंच त्यांचं काम आहे.
उद्धव ठाकरे यांनी उद्धव ठाकरे यांनी अजमेरला चादर
8,100, 8,500 8,500 गावांपैकी 6,500 1,000 6,150 गावांची अंतिम जी आणेवारी आली आहे ती ओल्या दुष्काळाच्या दृष्टीने मागणी होत आहे.
आणेवारी.
असं आहे की आपल्या इथे स्टँडिंग आदेश आहे, त्यामुळे जी काही त्या ठिकाणी आणेवारी आली असेल त्या अंतिम आणेवारीच्या आधारावर आपल्या स्टँडिंग आदेशाप्रमाणे पुढची कामं होतील.
देवेंद्रजी, पालकमंत्री पदाचा तिढा बऱ्याच ठिकाणी चालू आहे, कधीपर्यंत?
सुरेश धस म्हटले सर, वाल्मिक कराडला अटक करा, गुन्हा दाखल करा आणि बीडचं पालकमंत्रीपद तुम्ही घ्यावं.
सुटून जाईल.
सुरेश धस.
सुरेश धसांचे.
असं आहे की बीडचं पालकमंत्रीपद कोणी घ्यायचं या संदर्भात अजितदादा, मी आणि शिंदेसाहेब आम्ही ठरवू. त्या संदर्भात ते कोणी घ्यावं, कोणाला द्यावं हे आम्ही ठरवू. पण बीडमध्ये कोणाचीही दादागिरी आम्ही चालू देणार नाही.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.